सोन्याचा गैना विठ्ठल गालेत नाही, विठ्ठल गालेत नाही बाई तुळशीच्या माळीची, बाई तुळशीच्या माळीची याला आवड ग हाई, बाई तुळशीच्या माळीची याला आवड ग हाई. विठ्ठल ग राजा नाही लेत सोन नान, तुळशीच्या झाडाला यान दिला ग त्यो मान, तुळशीच्या झाडाला यान दिला त्यो मान. विठ्ठल ग राजा त्यात पंढरीत राहतो, त्यात पंढरीत राहतो बाई तुळशीच्या माळीला, बाई तुळशीच्या माळीला हेत मनी मान देतो, तुळशीच्या माळीला मनी हेत मान देतो. तुळशीची माळा मी तर गळ्यात घालीन, मी तर गळ्यात घालीन, हाताविनात घेईन, हातविनात घेईन, मी तर पंढरी जाईन, मी तर पंढरी जाईन, दर्शन विठूचा घेईन, मी तर पंढरी जाईन, दर्शन विठूचा घेईन. तुळशीच्या माळीची मला हायन आवड, मी तर ववाली ना माळ काढ देवान सवाड, घाला घाला गळ्यामंदी देवा काढा न सवाड. दिव्य त्याता घाटा भक्त काढतीन वाट, भक्त काढतीन वाट, बाई ते तुळशीचा जंगल, बाई ते तुळशीचा जंगल हाय ते घन दाट, बाई ते तुळशीचा जंगल हाय न ग घन दाट. दिव्य त्यान घाटा भक्त चालन घाई घाई, दिव्य त्यात घाट उघडला.